मंत्रिमंडळ बैठक झाली, काय नेमके निर्णय झाले?
आजच्या बैठकीमध्ये परिवहन विभागाच्या माध्यमातून बाईक टॅक्सीचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळाच्या मान्यतेकरता ठेवण्यात आला होता आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या ह्या बैठकीमध्ये सर्व मंत्री महोदयांनी बाईक टॅक्सीला महाराष्ट्रामध्ये आज परवानगी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून बाईक टॅक्सीला परवानगी दिल्यानंतर ई बाईक आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये राबवणार आहोत.
स्नेहल.
प्रामुख्याने सर्वसामान्य सिंगल प्रवाशांना जी गैरसोय होत होती आणि तिप्पट भाडं द्यावं लागत होतं रिक्षा करता किंवा टॅक्सी करता, तर ते न देता आता बाईक टॅक्सीच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रवाशांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाईक टॅक्सीचा प्रवास कुठेही करता येईल आणि पंधरा किलोमीटर पर्यंत त्याचं ते अंतर मर्यादित ठेवलेलं आहे. प्रामुख्याने पन्नास बाईक एकत्रितपणे घेणाऱ्या संस्थेला तो पूर्ण ती परवानगी देण्यात येईल आणि प्रामुख्यानं महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले नियमावली आम्ही बनवले. अजूनही काही त्याच्यामध्ये नियमामध्ये काही ऍड करायचे असेल गोष्टी त्याही आम्ही ऍड करतो, परंतु दोन प्रवाशांमध्ये असलेलं पार्टिशन आणि त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये प्रवाशांना सुखसोयी उपलब्धता व्हावी, पावसामध्ये भिजू नये याकरता पूर्णपणे वरती कव्हर असलेल्या ई बाईकलाच आम्ही परवानगी देणार आहोत आणि प्रामुख्यानं ई बाईकला प्रमोट करण्याच्या दृष्टिकोनातून ही जे धोरण आहे राज्य शासनाने ठरवलेलं आहे, त्या माध्यमातून आम्ही त्याला आज परवानगी मागितली आणि मंत्रिमंडळाचे मी आभार मानतो की त्यांनी याला मान्यता दिली.
महिला प्रवाशांची सुरक्षा कशी असेल? महिला प्रवासी सुरक्षा.
आता प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आम्ही भरपूर उपाययोजना केलेल्या आहे. अजूनही काही आमच्याकडे जे पर्याय उपलब्ध होतील त्यानुसार त्या नियमावली आम्ही मध्ये आम्ही आणणार आहोत, परंतु फक्त आणि फक्त इलेक्ट्रिक वाहनांना जास्त प्रमोट करण्याच्या दृष्टिकोनातून ई बाईक टॅक्सीलाच आम्ही परवानगी दिलेली आहे आणि त्यामुळे पूर्ण प्रदूषण मुक्त हा महाराष्ट्र करण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्या माध्यमातून ही सुरुवात आहे आणि E bike taxi आता लवकरच प्रवाशांच्या सेवेमध्ये रुजू होणार.
किती मोठा रोजगार निर्माण किती मोठा रोजगार निर्माण
आलेकर कसा असणार आहे, रेव्हेन्यू मॉडेल कसा
ते आता ठरवणार आहोत. रेव्हेन्यू मॉडेल बद्दल आता आम्ही पूर्णपणे पाहणी केली, तपासणी केली आणि त्या माध्यमातून आम्ही आता अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहे. आज फक्त पॉलिसीला आम्ही मंजुरी घेतलेली आहे. सुरक्षिततेला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि सर्वात कमीत कमी प्रवाशांना कमी दरामध्ये कशा प्रवाशांना सुखसोयी देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
किती रोजगार किती रोजगार निर्माण होईल?
काही त्यांना बेनिफिट सुरुवात कधीपासून होईल?
किती रोजगार निर्माण
ही बाईक असल्यानंतर भरपूर बेनिफिट तर मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर जे रिक्षा चालक आहे आणि टॅक्सी चालक आहेत त्या रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकाला मुलांना जे आमच्या रिक्षा महामंडळाचे अध्य सदस्य आहेत त्यांना दहा हजार अनुदान देण्याचा सुद्धा आम्ही एक प्रयत्न करतोय. त्या माध्यमातून चर्चा झालेली आहे आणि रिक्षा महामंडळाच्या बैठकीमध्ये ते ठरवलं जाईल. परंतु E bike taxi जर रिक्षावाल्याच्या मुलानं किंवा मुलीनं घेतली तर निश्चितपणे त्यांना त्यामध्ये दहा हजार रुपये आम्ही अनुदान देणार आणि उर्वरित त्यांनी कर्जरूपी काढावं, जेणेकरून खिशामध्ये एक रुपया जरी त्या तरुणाच्या नसेल किंवा तरुणाच्या नसेल तरी तो E bike taxi घेऊ शकतो. अशा प्रकारची पद्धती आम्ही अंमलात आणणार आहोत.
किती रोजगार निर्माण होईल?
दहा हजाराच्या पेक्षा जास्त रोजगार फक्त मुंबई शहरामध्येच एम एम आर क्षेत्रामध्ये निर्माण होईल असा आमचा कयास आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस हजार, किमान वीस हजाराची रोजगार निर्मिती महाराष्ट्रामध्ये होईल आणि एम एम आर क्षेत्रामध्ये दहा हजार रोजगाराची निर्मिती होईल आणि पूर्ण प्रदूषण मुक्त हे महाराष्ट्र करण्यासाठी ही राज्य शासनाने उचललेलं पहिलं पाऊल आहे.
कुणाल कामराच्या प्रेक्षकांना कुणाल कामराच्या
भाडे एक मिनिट, बस भाडं कशा प्रकारे आकारलं जाईल याचं भाडं ठरवणार कोण?
कुणाल कामराच्या
त्या बाबतीत नाही नाही भाडे निश्चिती धोरण आम्हीच ठरवणार आणि आम्हीच ती नियमावली सुद्धा ठरवणार आहोत, जेणेकरून रिक्षामध्ये बसल्यानंतर किंवा टॅक्सीमध्ये बसल्यानंतर जर शंभर रुपये प्रवासाला खर्च येतो एका सिंगल पॅसेंजरला, तर तो प्रवास त्यांना तीस ते चाळीस रुपयामध्ये कसा होईल, तिप्पट भाडं त्याला द्यायला लागू नये ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते यशस्वी होईल याची आम्हाला खात्री आहे.
भाडे निश्चिती कोण करेल?
कुणाल कामराच्या.
प्रत्यक्ष सेवा कधी सुरू होईल ही ग्राहकांना?